नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक पाच मे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव कसे राहिले, कुठल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव या ठिकाणी पहिली बाजार समिती आहे उदगीर, आवक आहे पाचशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी अकरा हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मित्रांनो बारा हजार तीनशे सोळा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आहे सातशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त दर बारा हजार पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आहे सतराशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि जास्तीत जास्त दर बारा हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आहे तीन हजार सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर अकरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी अकरा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे पन्नास रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली, आवक आहे मित्रांनो दीडशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी दहा हजार दोनशे आणि कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर, तूर लाल, आवक आहे तेराशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे बावन्न रुपये, कमीत कमी दर आहे नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग, तुरीचा प्रकार लाल, आवक आहे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पाचोरा, आवक आहे साठ क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी दहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर, आवक आहे एक हजार चारशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे पन्नास रुपयापर्यंत. त्यानंतर मेहकर बाजार समिती, आवक आहे तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती दुधनी, आवक आहे चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर, आवक आहे साठ क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमहपूर, आवक आहे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे. त्यानंतर जामखेड, आवक आहे वीस क्विंटल, तुरीचा प्रकार पांढरा, आवक आहे या ठिकाणी सतरा वीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी दहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवगाव, तुरीचा प्रकार पांढरा, आवक पाच क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक आहे दहा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार सातशे रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर, आवक आहे दहा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार नऊशे रुपयापर्यंत आणि जास्तीत जास्त दर दहा अकरा हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धुळे, आवक आहे आठ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो या ठिकाणी भोकर, आवक आहे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परतूर, आवक आहे अठरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पालम, आवक आहे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी दहा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दरसुद्धा दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातली तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीच्या बाजारात शंभर ते दीडशे रुपयांची वाढ होऊन बाजारभाव जास्तीत जास्त बारा हजार तीनशे ते चारशे रुपयापर्यंत बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये बघायला मिळालेले असून या महिन्यात आणखी तूर बाजारात वाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून व्यक्त होत आहे. तर भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.